नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी खूप स्वागत आहे. बघा, इथं मी पाच सहा अंडी घेतलेली आहेत. चला आता ह्या अंड्यांपासून आपल्याला काय बनवायचे, अगदी भन्नाट अशी रेसिपी बनवायची बघा. चला मग पाहूया पुढे काय होतंय. ही अंडी संपूर्ण आपण ह्या बाउलमध्ये फोडून घेऊया बघा. आणि तुम्ही अशी रेसिपी केली का नाही मला सांगता यायचं नाही, पण अशी रेसिपी अगदी म्हणतात ना, अगदी हॉटेलसारखी चव लागणारी ही रेसिपी खूप छान, म्हणजे खूप अगदी तोंडाला एकदा जर खाल्ली तर सारखी बोटं चाटत राहसान. संपूर्ण अंडी याच्यात मी फोडून घेतलेली आता. त्याच्यातलं बी एक अंडं ठेवलं म्हणायचं. इथं घेतलं आहे अर्धा वाटी बेसन पीठ, हे बी त्याच्यात मी टाकून घेतलं आहे बघा. इथं टाकणारे मी चवीपुरतं थोडंसं मीठ, अगदी थोडंच टाकायचं, जास्त काय टाकायचं नाही आहे. इथं टाकली थोडीशी कोथिंबीर. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की मी काय बनवणार आहे. इथं थोडीशी आपल्याला हळद टाकायची पहा. इथं थोडीशी बेडकी मिरची पावडर. याच्या विराईत आपल्याला काहीही टाकायचं नाही. टाकलंय. चला आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पूर्ण त्या बेसन पिठाच्या गुठळ्या फुटल्या पाहिजे पहा. हे बघा पूर्ण मिक्स करून झाले. आणि समजा त्यांनी जर नाही फुटल्या तर तुम्ही चमच्याने सुद्धा हे करू शकता. इथं पॅन तडका बघा, इथं तडक्याचा तडका पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर. आणि गॅस बी एकदम बारीक केला आहे, मंद म्हणतात ना एकदम बारीक. आणि अगदी साधारण तेल टाकून घ्यायचं. तेल हे सगळीकडून लावून घ्यायचं आहे आपल्याला, एकदा लावलं तरी चिकार होतं आहे. हे बघा असं थोडंसं फिरून घ्यायचं की सगळीकडं तेल लागतं. आणि अगदी म्हणतात ना मैत्रिणींनो, पटापट पटापट होतं ते. चला आता मग पाहूया पुढे कसं बनवायचे. अशा पद्धतीने याच्यात मी टाकून घेतलं आहे बघा. अगदी आपल्याला थोडं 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 म्हणतात ना, ही कमी अंड्यात अशी एक धमालीची रेसिपी होणार आहे. कमी अंड्यात अगदी पोटभरीचं जेवण.
चला मग आता असं पलटी करून घेऊया. आता हे पहिले स्टार्टिंगचं थोडंसं जरा कठीण जाणार आहे पलटी व्हायला, पण दुसरे अगदी पटापट हे बघा असं मस्त असे गोल गरगरीत होतात. तुम्हाला मी दाखवते. आता पहिलं थोडंसं माझं तुटलं गेलं आहे, पण दुसरे अगदी फटाफट निघणार आहे बघा. सहज अशी पलटी मारायची की सहज ते निघतात. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला त्याला आणि अगदी टम्म फुगतात हो. मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत पहा. हे बघा असे छान मस्तपैकी कसे बटरागत फुगल्यात. हे असे सुंदर अंड्याचे कबाब करायचे पूर्ण. बघा आता भरपूर होणार आहे एवढ्याचे. चला मग आता झालेलंच आहे आपलं, हे शेवटचं राहिले, यालाही पलटी मारून घेऊया आपण. आणि सहज पलटी मारता येते हो, सहज एकदम पटापट होतं. पूर्ण कबाब आपल्या अंड्याचे तयार झाले. हे बघा किती छान. आता हे तुम्हाला याच्यात बसलेले वाटतात, पण ज्या वेळेस आपण भाजीत टाकतो ना त्यावेळेस अगदी टम्म फुगतात हे. चला आता गॅसवर कढई ठेवली, कांदा, कोथिंबीर, खोबरं, अद्रक, लसूण ह्या सगळ्या वस्तू मी घेतलेल्या आहेत. आपल्याला जेवढ्या लागतात तेवढ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर वाटलं अजून काही घालायचं आहे वाटणात तरी घालू शकता. इथं खोबरं बी टाकून घेतले, कांदा आपला परतत आलेला आहे. अगदी छान पद्धतीने कांदा परतून घ्यायचा, मस्त कलर येस्तवर. आणि जास्तही आपल्याला करपट करायचं नाही. वाटण हे नंतर आपण भाजतोच आहे, तळ तळून घेतो एकदम. इथं लसूण टाकून घेते आणि अद्रक हे का एक इंचाचा तुकडा घेतला होता तो बी चिरून मी टाकलेला आहे. अगदी संपूर्ण हे परतून घेऊया आपण मस्तपैकी. तर मला खरंच सांगा मैत्रिणी, इथं थोडेसे धने घेतलेले आहेत की तुम्ही अशी रेसिपी केली का? इथं थोडासा कढीपत्ता बी टाकला आहे वाटणाला. आता हेही आपण पूर्ण संपूर्ण परतून घेऊया बघा. आणि आता टाकणार आहे कोथिंबीर, ही सुद्धा आपण परतून घेऊया. चला मग वाटण काढून घेऊया. आपलं वाटण तर तयार झालं आहे, आता आपल्याला फक्त वाटून घ्यायचे ते.
तुम्ही केली का अशा पद्धतीने, खाल्ली आहे का, नक्कीच मला सांगा तुम्ही की आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला वाटण थोडं आपलं थंड झालं, आता आपण पूर्ण ते वाटण काढून मिक्सरच्या ह्याच्यात लावून आपण वाटून घेऊया. अगदी मेणासारखं वाटण वाटायचं आहे. आता मी कढईत पुन्हा तेल टाकले. चला इथं मोहरी टाकून घेऊया. तेल बी अगदी छान तापलंय. जिरी बी टाकते अर्धा चमचा, दोन्हीही छान तडतडलंय. चला कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता बी चांगला तडतड उडायला लागलाय. टॅमॅटो बी टाकून देऊया. आता टॅमॅटो आपल्याला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे आहेत बघा. पूर्ण म्हणतात ना कच्चापणा त्याचा जाऊन द्यायचा, अगदी त्याची ग्रेव्ही झाली पाहिजे असं करायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला खरं सांगू का मैत्रिणी, इथं मी सॉरी इथं मी दोन चमचे दही घेतले, ते सुद्धा टाकून दिले बघा. अगदी घरचं दही आहे हे, ते बी म्हशीचं दही आहे घट्ट. बघा आता किती पाणी सुटलंय त्याला. आता हे आपल्याला पूर्ण हलून हलून हे का असं पार एकदम हे करू, फक्त तेल राहिलंय बाकी काही राहिलं नाही. आता हे टाकायचे वाटण आपल्याला. हे मसाले बघा संपूर्ण मसाले काढून घेतलेत, हे सुद्धा मी टाकलेत. मसाले तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता, तुम्हाला क कोणते कोणते लागतात ते. चला आता मिक्स करून घेऊया संपूर्ण मसाला आणि वाटणसुद्धा आपलं टाकूया. वाटण बी अगदी पाच दहा मिनटं तरी आपल्याला हे परतायचे. अगदी वाटणाची म्हणतात ना, अगदी वाटणाची मेहनत घ्यायची परतायची. आणि जे मिक्सरमध्ये आपण वाटण वाटले ते सुद्धा आपण धुवून टाकणार आहे बघा. झालं का पातळ? आता बघा पूर्ण कोरडं होऊन द्यायचं, एवढं परतायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण वाटण आपल्याला परतून घ्यायचं. आणि कसं आहे, वाटण तुम्ही जेवढं परतसाल तेवढं खूप छान भाजी आपली होणार आहे. चला मग आपल्याला हवी किती भाजी तेवढ्या मापात आपण पाणी टाकूया. एकदा चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि मीठ जर थोडं जास्त झालं तर आपली भाजी बिघडन, त्याच्यामुळं मापातच टाकायचं. हे बघा त्याची साईज किती चपटी झाली, आता तुम्ही पाहू शकता याला खळखळून उकळी आलेली आहे. आता मी ते पूर्ण कबाब याच्यात सोडून देणार आहे.
आणि ते बी अशी चौखून सोडायचे हा. हे बघा असे मस्त एकदम कशी किती छान दिसती भाजी आपली. असे मी पूर्ण कबाब सोडून दिलेत. आता याला पाच एक मिनटं उकळून द्यायचे. हो का, किती फुगलेत बघा टम्म. चला मग आता भाजी काढून दाखवते तुम्हाला. बघा तुम्हाला आजची भाजी माझी आवडली का, कशी वाटली. याच्या आधी बी मी तुम्हाला बरेच प्रकार दाखवलेत अंड्याचे. आणि हाही प्रकार तुम्हाला जर आवडला तर नक्कीच मला एक लाईक एक सबस्क्राईब करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. अगदी अप्रतिम अशी ही भाजी होती, खूप छान. बघा किती सुंदर दिसते, रंग बी किती छान दिसतोय मैत्रिणींनो. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.